गणेश पूजेचा दुग्धशर्करा योग, तिलकुंद चतुर्थी, अंगारक योग व माघी गणेश जयंती। शुभ मुहूर्त, पूजा विधी, गणरायाचे तीन अवतार, चंद्रोदय वेळ जाणून घ्या. यावर्षी माघ महिन्यातील गणेशोत्सव अतिशय खास आहे. गणरायाची पूजा करण्यासाठी दुग्धशर्करा योग जुळून आला आहे. या दिवशी तिलकुंद चतुर्थी, अंगारक योग आहे. हिंदू धर्मात तिळाला अतिशय महत्त्व आहे. काळे तीळ आणि पांढरे तीळ याला विशेष महत्त्व असून मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत तिळाला अधिक महत्त्व दिलं जातं. पौष महिन्यात सुरू मकर संक्रांतीचा हा सण रथसप्तमीला समाप्त होतो. त्यानंतर माघ महिन्यातील येणारी पहिली विनायकी चतुर्थी अतिशय खास असते. या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असं म्हणतात. या दिवशी गणरायाला तिळाचं नैवेद्य दिलं जातं. तर याच दिवशी माघी गणेशोत्सव म्हणजे गणेश जयंती आहे. गणेश जयंती कधी आहे? माघ महिन्यातील चतुर्थीला गणेश जयंती साजरा करण्यात येते. या दिवशी महाराष्ट्रात माघी गणेशोत्सव साजरा केला जातो. काही ठिकाणी या दिवशी 1.5 दिवसांसाठी बाप्पाची पूजा करण्यात येते, तर काही ठिकाणी सार्वजनिक गणेश मंडळ बाप्पाची स्थापना करून मनोभावे पूजा केली जाते. गणेश जयंती तारीख आणि मुहूर्त. चतुर्थी तिथी 12 फेब्रुवारी 2024 संध्याकाळी सकाळचे 5:44 वाजेपासून 13 फेब्रुवारी 2024 दुपारी रात्रीचे 2:41 वाजेपर्यंत. उदय तिथीनुसार गणेश जयंती ही 13 फेब्रुवारी 2024 ला साजरी करण्यात येणार आहे. गणेश पूजा मुहूर्त 13 फेब्रुवारी 2024 सकाळी 11:40 वाजेपासून दुपारी रात्रीचा 1:58 वाजेपर्यंत. गणेश जयंती 2024 शुभ योग. गणेश जयंतीला सर्वार्थ सिद्धीसोबत साध्या आणि सिद्ध योग तयार होत आहेत. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग सकाळी 7:04 ते दुपारचे 12:35 वाजेपर्यंत आहे. गणेश जयंती पूजा. माघी गणेश चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. सर्वप्रथम लाकडी पाट किंवा चौरंगावर लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड पसरून त्यावर गणरायाचा फोटो किंवा मातीची किंवा घरातील तांबी, पितळ, चांदीची मूर्ती स्थापन करा. त्यानंतर पाण्याने स्नान करून वस्त्र, हार, फुले, दुर्वा, फुलांच्या माळा, सिंदूर, हळद, फुले, अक्षत इत्यादी गणेशाला अर्पण करा.
16 षोडशोपचारने पूजा संपन्न झाल्यावर आरती करा. देवाला तीळ आणि गुळाचं नैवेद्य दाखवायला विसरू नका. आता अथर्वशीर्षाचं पठण करा. या दिवशी आठवणीने बाप्पाला 21 दुर्वा वाहा. त्याशिवाय गणेश मंत्र, गणेश चालिसा, गणेश स्तोत्र, गणेश चतुर्थी व्रत कथा पाठ तुम्ही करू शकता. चंद्रोदय वेळ. चंद्रोदय वेळ फेब्रुवारी 12 रोजी संध्याकाळी 5:44 ते 8:54 पर्यंत. फेब्रुवारी 13 रोजी सकाळी 9:18 पर्यंत ते 10:04 पर्यंत. गणरायाचे तीन अवतार. गणपतीचे एकूण 3 अवतार मानले गेले आहेत. या 3 अवतारांचे 3 जन्मदिवस पुढीलप्रमाणे मानले जातात. पहिला वैशाख पौर्णिमेला पुष्टिपती विनायक जन्मदिवस, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजेच श्रीगणेश चतुर्थीचा दिवस आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्थी म्हणजे श्रीगणेश जयंतीचा दिवस असतो. विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी का म्हणतात? महाराष्ट्रातील अनेक कुटुंबात गणेश जयंतीला परंपरेप्रमाणे व्रत केले जाते. गणेश जयंतीच्या दिवशी गणरायाची मूर्ती आणून तिचे पूजन केले जाते. माघी गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. गणरायाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला म्हणून ही विनायकी चतुर्थी आहे असे शास्त्रात सांगितले आहे. मोदक हा बाप्पाचा आवडता नैवेद्य, पण माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पाला खास तिळसाखरेचे किंवा तिळगुळाचे मोदक अर्पण केले जातात. षोडशोपचार गणेश पूजन करून तिळमिश्रित गुळाच्या लाडवाचा, मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते. या तिथीला स्नान, दान, जप व होम केल्यामुळे या विघ्नविनायकाची कृपादृष्ट सदैव आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहते असे म्हणतात. यामागी गणेश जयंतीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांवर त्याची कृपादृष्टी आणि आशीर्वाद सदैव राहो हीच मनोकामना आहे.